जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 25वा.
महर्षीणां भृगुरहं गिराम् अस्मि एकम् अक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, ऋषींमध्ये मी भृगु महर्षी आहे. अर्थपूर्ण अक्षरांमध्ये मी प्रणव किंवा ओंकार आहे. मी सर्व यज्ञांमध्ये जपयज्ञ आहे आणि पर्वतांमध्ये मी हिमालय किंवा हिमवत पर्वत आहे. सर्व ऋषींनी भृगु महर्षींना देवतांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे शोधण्यासाठी पाठवले आणि भृगु महर्षींनी श्री महाविष्णू किंवा श्रीमन नारायण हे सर्वोच्च आहेत असे ठरवून सर्व देवतांमध्ये श्री महाविष्णू श्रेष्ठ आहेत असा निर्णय घेतला. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की मी ते भृगु महर्षी आहे. ते सांगत आहेत की त्या भृगु महर्षींमध्ये माझे विशेष तत्व आहे. त्याचप्रमाणे ओंकार किंवा प्रणव हा उच्चार आहे जो परम श्रीमन नारायण यांना अभिव्यक्त करतो आणि संबोधतो. म्हणून श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की तेच तो ओंकार आहेत आणि त्यांनी त्या ओंकारात आपली उच्च प्रमाणित चमक ठेवली आहे. जपयज्ञ हा सर्व यज्ञांमध्ये श्रेष्ठ आहे असे शास्त्रात सांगितले आहे. हा प्रचंड परिणाम देतो आणि जपयज्ञ ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकजण करू शकतो, त्यात कोणतीही अडचण येत नाही. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो जपयज्ञ आहे आणि त्या जपयज्ञात त्यांनी आपले तत्व उच्च ठेवले आहे. श्रीकृष्ण परमात्मा सांगतात की हिमावत पर्वत हा तो पर्वत आहे जिथे श्रीमन नारायण जेव्हा नरनारायण म्हणून अवतरले तेव्हा अष्टाक्षरी मंत्र प्रत्यक्षात प्रकट झाला आणि हिमावत पर्वत हा सर्व ऋषीमुनींना त्यांच्या सर्व तपांसाठी एक भूमी आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो हिमावत पर्वत आहेत.
त्यांनी त्या हिमावत पर्वतात आपली उच्च प्रमाणात तत्व ठेवली आहेत. म्हणून जेव्हा जेव्हा आपण भृगु महर्षी हा शब्द ऐकतो, जेव्हा जेव्हा आपण ओंकाराचा जप करतो, जेव्हा जेव्हा आपण मंत्र जप किंवा जपयज्ञ करतो आणि जेव्हा जेव्हा आपण हिमालय पर्वत किंवा हिमावत पर्वत ऐकतो किंवा पाहतो, तेव्हा आपण श्रीकृष्ण परमात्म्यांची शिकवण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करूया की या सर्वांमध्ये मोठ्या प्रमाणात श्रीमन नारायण यांची चमक किंवा तत्व आहेत. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन.
हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
महर्षीणां भृगुरहं गिराम् अस्मि एकम् अक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. ॐ महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.